कवठे एकंद जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांच्या प्रसंगावधानतेमुळे मोठी दुर्घटना टळली. शाळेच्या छताचा गिलावा पडला. नवीन इमारतीत घटना. पंचायत समितीकडे तक्रार. कवठे एकंद तालुका तासगाव येथील एका जिल्हा परिषद शाळा नंबर दोनच्या नवीन बांधलेल्या वर्गखोलीतील छताचा गिलावा पडला. मंगळवारी दुपारी बाराच्या दरम्यान ही घटना घडली. मुख्याध्यापक व शिक्षकांच्या प्रसंगावधानतेमुळे या घटनेत सुदैवाने विद्यार्थ्यांना कसलीही दुखापत झाली नाही. पडझड झालेल्या कामास जबाबदार असणाऱ्या अधिकारी व ठेकेदारास कारवाई करावी असा ठराव करून पत्रव्यवहार करण्यात आला आहे. या घटनेमुळे संबंधित शाळेचे बांधकाम ठेकेदार, पंचायत समिती बांधकाम अभियंता यांच्या कामकाजाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. प्रसंगावधानेमुळे दुर्घटना टळली. घटनेपूर्वीच वर्गशिक्षिका, मुख्याध्यापक व सहाय्यक शिक्षक यांनी छताचा गिलावा जास्त चिरलेला दिसतोय असे लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना बाजूला बसायला सांगितले आणि अर्ध्या तासातच सदरचा छताचा गिलावा पडला. पाच ते सहा फूट व्यासाचा गिलावा पडला. खाली असणाऱ्या प्लास्टिक खुर्चीचे तुकडे झाले होते. शिक्षकांच्या तत्परतेमुळे दुर्घटना टळली अशी चर्चा होती. महाराष्ट्र मराठी न्यूज, कवठे एकंद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा. सह्याद्री फर्निचर घेऊन आला आहे तुमचं घर सजवण्यासाठी तुमच्या बजेटमध्ये आकर्षक शोकेस, बेड, सोफा सेट, दिवाण, डायनिंग टेबल आणि खुर्ची मिळण्याचे सर्वात मोठे दालन. आमचा पत्ता सह्याद्री फर्निचर अँड गिफ्ट, सांगली तासगाव रोड, कवठे एकंद.